हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत डबल कटोरीचा पुढचा भाग कशा पद्धतीने शिवायचं ते. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीचा जो खालचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला इथं 1.5 इंचाचं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने सेंटरपासून 1.5 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशाच पद्धतीने दोन्ही जे पार्ट आहे दोन्ही साईडचे, त्या दोन्ही साईडच्या पार्टला मी इथं 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला या 1.5 इंचाचं मार्किंगवरून अशा पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे आणि वरती जो टक्स असणार आहे तो आपण अर्धा इंचाचं शिलाई देणार आहे तिथपर्यंत असणार आहे. इथं अशा पद्धतीने 1.5 इंचाचं टक्स टाकून घेतला. आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. इथं हा वरचा पार्ट जॉईन करताना आपल्याला कटोरी वाढवताना जेवढं मार्जिन सोडून तुम्ही कटोरी वाढवलं असेल तेवढं मार्जिन पकडून इथं शिलाई मारायचं आहे. तो मधला जो शिलाई ते तर मी टोटल 1 इंचानं वाढवलं होतं, त्यासाठी मी अर्धा अर्धा इंचाचं इथं शिलाई देऊन घेणार आहे. म्हणजे तिकडं अर्धा इंच मार्जिन पकडून शिलाई दिलेलं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एका साईडचं इथं कटोरीचा पार्ट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पफ एकदम छान असा आलेला आहे. इथं आता आपल्याला या टक्सला इथं डबल टिप देऊन घ्यायचा आहे. खालच्या टक्सला पण डबल टिप द्यायचा आहे आणि इथं जो मधला आपण शिलाई दिलेला आहे तिथं पण आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपला एका साईडचं इथं कटोरीचा पार्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला सेम दुसऱ्या साईडचं पण अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने 1.5 इंचाचं टक्स टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच जे मार्जिन आहे तिथंपर्यंत हे टक्स टाकून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये टाकायचं आहे हे आपण कटोरीला जसं टक्स टाकतो तशा पद्धतीने. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने वरचा जो पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. इथं पण अर्धा इंच मार्जिन पकडूनच आपल्याला हा पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा. हा पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे. आणि इथं जॉईन करताना कुठलाही पार्ट जास्त खेचायचा नाही. तशा पद्धतीने अलगद पकडत पकडत आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे आणि जॉईन करून घ्यायचा. याचा कटिंगचा व्हिडिओ जर कुणाला बघायचा असेल तर चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर अशा पद्धतीने थोडं थोडं अलगद पकडत पकडत आपल्याला हा मधला पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथं जॉईन करताना कुठलाही पार्ट जास्त खेचायचा नाही. तर अशा पद्धतीने आपलं दोन्ही कटोरीचे पार्ट्स तयार झालेले आहेत आणि याला पण आपल्याला आता डबल टिप देऊन घ्यायचा आहे. ही मधली जी शिलाई आहे तिथं आणि टक्सला डबल टिप कंपल्सरी देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही कटोरीचे पार्ट्स तयार झालेले आहेत. जे काही साईडला एक्स्ट्राचं असेल ते कट करून सेम करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला साईड पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्स ठेवून घ्यायचे आहेत आणि इथं वरच्या साईडने आपल्याला कटोरी जोडायला सुरुवात करायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी टेपच्या 3 लाईन इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देत आहे. तुम्ही जेवढं मार्जिन शिलाईमध्ये दाबत असाल तेवढं मार्जिन पकडून तुम्हाला टेप टाकून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत आपल्याला हा पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे आणि कुठलाही पार्ट जास्त खेचायचा नाही. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे पूर्ण पार्ट्सला. इथं आपलं पार्ट जॉईन झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं बसलेलं, कुठे कमी जास्त झालेलं नाही. जर कटिंग आपलं परफेक्ट असेल तर आपलं दोन्ही पार्ट्स हे बरोबरच येतात, कुठेही कमी जास्त होत नाहीत. त्यासाठी आपलं कटिंग हे परफेक्ट असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपलं एका साईडचं पार्ट जॉईन करून झालेला आहे. आता सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण जॉईन करून घ्यायचा आहे. इथं वरच्या साईड कटोरीचा नेहमी इथं पार्ट जॉईन करताना वरच्या साईडने जॉईन करायला सुरुवात करायचं आहे, जेणेकरून खालच्या साईडने थोडंफार एक्स्ट्राचं झालं तर कट करू शकतो, पण वरच्या साईडने आपण कट केलं तर वरचा जो कटोरीचा पार्ट आहे तो कटोरीचा शेपच बिघडतो. त्यासाठी इथं खालच्या साईडने जर पार्ट एक्स्ट्राचा झाला तर थोडंसं आपण कट करून सेम करून घेऊ शकतो, पण वरच्या साईडने जर कट केलं तर आपला पूर्ण कटोरीचा शेप बिघडतो. त्यासाठी आपल्याला नेहमी कटोरी हे वरच्या साईडने जॉईन करायला सुरुवात करायचं आहे. तशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत मी या पार्टलाही हा पार्टही जॉईन करून घेणार आहे. आणि इथं हे पार्ट्स पण आपल्याला जॉईन करताना कुठेही खेचायचं नाही कुठलाही पार्ट. अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत आपल्याला हे पार्ट्स जॉईन करून घ्यायचे आहेत. इथं थोडं थोडं पकडत पकडत मी इथं पूर्ण पार्ट जॉईन करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडने कुठेही आपला पार्ट कमी जास्त झालेला नाही. तर आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे आणि इथं वरच्या साईडने आपण शिलाई चालू करताना लॉक करून घ्यायचं आहे शिलाई कंपल्सरी. आणि इथं डबल टिप देताना आतला जो दुसरा कपडा आहे तो कुठेही टिपच्या खाली येणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कुठलाही पार्ट आता कमी जास्त झालेला नाही. इथं जर आपलं कटिंग हे परफेक्ट असेल तर आपलं शिलाईमध्ये कुठेही कमी जास्त होणार नाही. त्यासाठी आपलं कटिंग परफेक्ट पाहिजे. तसं आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. मी क्रॉसपट्टीवर 3-3 इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि आता आपल्याला या वरच्या पार्टला कटोरी अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. हा वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्यावरती क्रॉसपट्टी ही उलटी ठेवायची आहे. जे काही मार्किंग केलं होतं तिथं त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घेऊन इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे.
तर कटोरीचा जो टक्सचा पार्ट आहे तो खालच्या साईडने फोल्ड करून तशी टिप मारून घ्यायचा आहे. आणि इथं जो आपण साईड पार्ट आणि कटोरीचा जो पार्ट जोडलेला होता तो पार्ट कुठल्या तरी एका साईडनेच आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. आता वरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिकच्या वरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तर त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये थोडं लक्षपूर्वक बघितलं तर कळेल. अशा पद्धतीने मी ठेवून घेऊन इथं जिथं पहिल्यांदा टिप मारलं होतं तिथेच आपल्याला टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एक डबल टिप मारून घ्यायचा आहे आपल्याला क्रॉसपट्टीवरती आणि इथं डबल टिप मारून झालेला आहे. आणि आता आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. इथं अलगद अलगद पकडत आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडने दोन्हीही फिनिशिंगसहित आपलं क्रॉसपट्टी लावून तयार झालेलं आहे. आता सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टलाही क्रॉसपट्टी जोडून घ्यायचा आहे. इथं पण आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी ही उलटा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि आपण 3 इंचाचं जे मार्किंग केलं होतं तिथं अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून इथं जॉईन करून घ्यायचं आहे. इथं मी हे पार्ट्स जॉईन करताना पाव इंचाचं मार्जिन पकडलं होतं आणि कटोरीचा जो टक्स आहे तो अशा पद्धतीने इथं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मार्जिनचा कपडा आहे तो मी अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड केलेला आहे. आणि आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे अशा पद्धतीने फोल्ड करून या पार्टमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि इथं टिप टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथं पहिला जो आपण टिप मारला होता त्याचा अंदाज घेत घेत आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचा आहे. आणि हे जे टिप मारतो तो पहिला टिपवरच येईल याची काळजी घेत आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे आणि इथं डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं क्रॉसपट्टी हे जोडून झालेलं आहे. आता सरळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं दोन्ही पार्ट्सचे इथं क्रॉसपट्टी जोडून झालेले आहेत. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी हुकपट्टीसाठी 3 इंचाचं पट्टी घेतलेला आहे. मी डबल फोल्ड करून इथं पट्टी लावणार आहे. त्यासाठी तुम्ही 1.5 इंचाचं किंवा 2 इंचाचं पण घेऊ शकता. इथं अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून ठेवून घेतलेला आहे पट्टी आणि इथं पाव इंचाचं मार्जिन पकडून मी ही पट्टी लावून घेणार आहे.
आणि इथं खालच्या साईडने अशा पद्धतीने वरच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून इथं ही पट्टी जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथं खालच्या साईडने कंपल्सरी लॉक करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने ही पट्टी जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्याला जो आतला मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून अस्तरवरती एक अशा पद्धतीने इथं टिप मारून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने लॉक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला आतल्या बाजूने अशा पद्धतीने पट्टी टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथे दाबटीप देताना आतला जो अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दाबटीप देऊन झालेला आहे. आता आपल्याला अजून एक आतल्या साईडने टिप मारून घ्यायचा आहे. इथं डबल फोल्ड केल्यामुळे आपल्याला परत फोल्ड करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपलं हुकपट्टी लावून झालेलं आहे. आता आपल्याला आयपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं आयपट्टीसाठी मी 3 इंचाचं पट्टी काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून मी इथं 1.25 इंचाचं मार्जिन पकडून ही पट्टी लावून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने टिप मारून घेतलेला आहे आणि इथं एक फोल्ड करून अजून एक फोल्ड इथं अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. आणि पहिलं जे आपण 1.25 इंचाचं मार्जिन पकडून शिलाई दिली होती त्या शिलाईवरच आपली हा फोल्ड येईल आणि त्या शिलाईवरच आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तर शिलाई देऊन झालेला आहे. त्याच्या शिलाईच्या बाजूलाच 0.25 इंच मार्जिन पकडून आपल्याला अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं मी हातावरच्या आय बनवणार आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीने ही पट्टी लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपलं हुकपट्टी आणि आयपट्टी लावून झालेला आहे आणि पुढच्या पार्टचं संपूर्ण शिलाई झालेला आहे. मी गळ्याला जे फिनिशिंग आहे ते मी पायपिंग करायचं आहे, तर मी त्यासाठी पुढचा आणि पाठीमागच्या भागाला मी हे एकसाथच पायपिंग करून घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.